आखाड्यावरती आला पृथ्वीराज मोहोळ. करा की टाळ्या जरा. मोठा गावचा, मुळशी तालुक्यातला ठाण्यावा, महाराष्ट्र केसरी अमृता मोहोळाचा नातू, उपमहाराष्ट्र केसरी पलान राजेंद्र मोहोळ यांचा चिरंजीव आहे. शबास हर्षवर्धन, शबास पृथ्वीराज. आक्रमक होत आहे पृथ्वीराज पाटील. शबास हर्षवर्धन, चला कुस्ती करा. गुणांवरती कुस्ती लागली, पटाला लागण्याचा प्रयत्न होता सदगीर पैलवानचा. एक अटीतटीची कुस्ती चालू झाली. पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध अजय काते ही कुस्ती जय संजय राणा मुरकुटे पाटील यांच्याकडून पुरस्कृत आहे. तर सिकंदर शेख विरुद्ध हरीश दया ही कुस्ती समस्त ग्रामस्थ बाणेर यांच्या वतीनं पुरस्कृत आहे. आणि समोर चालू हर्षवर्धन सदगीर विरुद्ध पृथ्वीराज पाटील ही कुस्ती प्रल्हाद सायकर आणि गणेश कळमकर यांच्याकडून पुरस्कृत आहे. असे थोर देणगीदार दातृत्ववान मंडळी आणि त्यांच्या माध्यमातून हे मैदान संपन्न होत आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतंय. ती जाण आणि भान असणारी मंडळी आहे. शबास छडीटा अरुणजी, फिरते रहिए अरुणजी. छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता. पैसा सगळ्याकडे पण देण्याची दानत असावी लागते. प्रल्हाद शेठ, गणेश भाऊ, खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांकडे ती दानत आहे, म्हणून एवढं सुंदर मैदान संपन्न होतंय. हे सत्पात्री दान आहे. नाही तर एका रात्रीमध्ये लाखो रुपये उधळून दुसऱ्या दिवशी पापाचं धनी होणारे काही कमी नाही. तर कुठं उधळतं हे सांगायला नको वेगळं. हे सत्पात्री दान आहे. शबास पृथ्वी, शबास हर्षवर्धन. शबास. एक मिनिट का, एकच मिनिट पॉइंट साठी. पृथ्वी आणि हर्षवर्धन, शेवटचा एक मिनिट, पॉइंट वरती कुस्ती चालू आहे. दोन महाराष्ट्र केसरी आहे. महाराष्ट्र केसरी व्हायचं एवढं सोपं काम नाही.
इकडे आले ना.
आणि दोघही एकदा एकदा उपमहाराष्ट्र केसरी आहे. सदगीर पैलवान गेल्या वर्षी धाराशिवला महाराष्ट्र केसरी आहे, तर पृथ्वी पाटील हा या वर्षी कर्जतला महाराष्ट्र केसरी आहे. शबास, शबास पृथ्वी आणि शबास हर्षवर्धन. आणि आखाड्यावरती तब्बल चार महाराष्ट्र केसरी आले. दोन लढतायत आणि दोन लढणार आहेत. टाळ्या वाजवा जरा. एक आगळा वेगळा योगायोग एवढं.
पण आहे. आमदार साहेब 4 महाराष्ट्र केसरी, 2 उपमहाराष्ट्र केसरी, 2 भारत केसरी आणि कितीतरी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पैलवान आज बाणेरमध्ये लढताय. याचसाठी केला होता अट्टहास. समस्त ग्रामस्थ बाणेर आणि श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आपलं मनापासून कौतुक आणि धन्यवाद आहे. एकीचं बळ काय असतं गणेश भाऊ, ते मैदानच्या माध्यमातून दिसलेलं आहे. अवघा श्रीरंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट तट सगळं सोडून लोक एकत्रित आली. विविधतेत एकता त्याचं नाव भारत आहे, विविधतेत एकता त्याचं नाव कुस्ती आहे आणि विविधतेत एकता त्याचं नाव बाणेर गाव आहे. एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या बाणेरकर तुमच्यासाठी. हे एकीचं दर्शन आहे तुमचं सगळ्या मंडळींचं. आणि चला.